हर घर नल से जल बरोबर जलजीवन योजनेचे प्रश्न मार्गी लावण्यावर भर राहणार असल्याची माहिती नूतन कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी यांनी दिली.
जिल्हा परिषदेचे ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता म्हणून संजय धनशेट्टी यांनी सोमवारी पदभार स्वीकारला. तत्कालीन कार्यकारी अभियंता दीपक कोळी यांच्या कार्यकाळात ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचा जलजीवन गोंधळ पाहायला मिळाला होता. त्यातच जिल्ह्यातील आमदारांनी दीपक कोळी यांच्याबाबत तक्रारी केल्यानं त्यांची तात्काळ बदली करण्यात आली होती. त्यानंतर प्रभारी पदभार सुनील कटकधोंड यांच्याकडे देण्यात आला होता. दरम्यान बरेच दिवस प्रभारी अधिकाऱ्यांवरच ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचा पदभार होता. दरम्यान नुकतीच राज्य शासनानं ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता म्हणून संजय धनशेट्टी यांची नियुक्ती केली. नियुक्तीनंतर त्यांनी सोमवारी पदभार स्वीकारला. संजय धनशेट्टी हे मूळचे अक्कलकोट तालुक्यातील रहिवासी आहेत. 1998 साली ते प्रशासकीय सेवेत दाखल झाले. त्यानंतर त्यांनी ठाणे जिल्हा परिषद शाखा अभियंतापासून ते जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग सोलापूर इथं उपअभियंता या पदावर बरेच दिवस काम पाहिलं. त्यानंतर त्यांची गडचिरोली इथं उपअभियंता या पदावर नियुक्ती झाली होती. सन 2016मध्ये ते सोलापूर महापालिकेचे उपअभियंता आणि सार्वजनिक आरोग्य अभियंता म्हणून काम पाहत होते. त्यानंतर जिल्हा परिषदेचे ग्रामीण पाणी पुरवठा कार्यकारी अभियंता म्हणून त्यांची नियुक्ती झाली. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील जलजीवन मिशन कामाचा प्रश्न मार्गी लावण्याबरोबरच हर घर जल से नल ही योजना प्रभावीपणे राबवण्याचा मानस नूतन कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केला.
आज सकाळी थोडंसं वरवरची माहिती घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. जलजीवन मिशनमध्ये मोठं काम आहे, फार मोठ्या प्रमाणामध्ये काम आहे तिथं आणि ती कामं पूर्ण करून घेणे याबद्दलचं आता प्लॅनिंग माननीय CO madam यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत आणि त्याप्रमाणे ती कामं पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न.